श्री राजे प्रकाश धन्यवाद सभापती महोदय माननीय अर्थमंत्र्यांनी जी श्वेत पत्रिकेवर या ठिकाणी सभागृहात सादर केली त्या चर्चेमध्ये भाग घेण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे अध्यक्ष महोदय सभापती महोदय आजच माहिती मिळाली की डॉक्टर एम एस स्वामीनाथन जीना भारतरत्न पुरस्कार त्या ठिकाणी सन्मानित केलं गेलं सन्मानित केलं त्याच्याबद्दल आनंद आहे पण सभापती महोदय ह्या स्वामीनाथन आयोगानं ज्याचे स्वामीनाथन अध्यक्ष होते ह्यानी शेतकऱ्यांच्या संदर्भात काही शिफारशी केल्या होत्या त्या अद्यापर्यंत ह्या सरकारनं लागू का केल्या नाहीत मला वाटते हा सुद्धा प्रश्न सरकारनं कुठंतरी स्वतःकडला विचारणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय मी या सरकार केंद्र सरकारच्या धोरणामुळं शेतकरी कसा देशोधडीला लागलाय हे काही उदाहरणं होऊन मी आपल्या माध्यमातनं सरकारच्या लक्षात आणून देऊ इच्छितो सभापती मोदय सात डिसेंबर दोन हजार तेवीस ला कांद्याच्या निर्यात बंदीचा निर्णय त्या ठिकाणी केंद्र सरकारनं घेतला या कांदा उत्पादक शेतकऱ्यानं ज्यावेळेस याचा कांदा पिकवला आणि भाव नाही म्हणून त्याला उकंड्यावर फेकून द्यायची पाळी आली त्यावेळेस केंद्र सरकारनं विचारलं नाही की बाबा ह्याच्यासाठी किती खर्च आला किती मेहनत घ्यावी लागली किती रक्ताचं पाणी आणि हाडाची काढं करावं लागली पण अध्यक्ष महोदय ह्याच कांद्याला जेव्हा पन्नास रुपये साठ रुपये ज्या घरात दर येत होता ताबडतोब केंद्र सरकारनं त्या ठिकाणी ह्या निर्यात बंदीचा निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी कांद्याचा दर कोसळल्यामुळं कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आला अध्यक्ष महोदय हीच शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करायची नीती का केंद्र सरकारची